तुम्हाला माझी शाळा लावतो जी त्या शाळेतलं किचन शेड आहे. तर आम्ही तुम्हाला दुपारी जेवण्यासाठी इथं भात मिळत होता आम्हाला. तर चला तर तुम्हाला पुढे धावतो मी, जरा पुढे जा. इथं खेळण्यासाठी जास्त मजा यायची लहानपणी, आम्ही इथं खेळायचो. तर आम्हाला खूप सार म्हणजे अशी जास्त मजा यायची. तर आम्ही इथं खो खो खेळा खेळत होतो लहानपणी, तर तेव्हा बी लय मजा येत होती. तर आता कसं झालं मित्रांनो, आता मी जरा दोन तीन वर्ष झाले मी शाळा सोडलेली आहे. तर का तर की मी जरा व्यवसायामध्ये घुसलेलो आहे, त्याच्यामुळे मी आज शाळे शाळेमध्ये आलतो. तर शाळेमधलं वातावरण तुम्ही बघून घ्या कसं आहे काय नाही. तरी पहिलीचा वर्ग आहे, म्हणजे मी फर्स्ट टाइम पहिलीला होतो इथं. पहिली ते आठवीपर्यंत इथंच काढलो, पुन्हा डायरेक्ट सावरगावला गेलतो. तर मित्रांनो पहिल्यामध्ये तर अशी मजा येत होती ना मला की सांगायचीच काय, म्हणजे असं म्हणजे मी ब्लॉग त्याच्यासाठीच काढत होतो आता पुन्हा तुम्हाला लावण्यासाठी. तर मित्रांनो हे आमच्या शाळेचं नाव होतं त्यावेळेस, म्हणजे आता लय शाळा बदललेली आहे. तर पहिली बारच आलो मी इथं, तर तुम्ही शाळा बघून घ्या. खूप सारी मजा येत होती तेव्हा, आता काय नाही, आता सध्या काय. तर आमच्या शाळेतला तुम्ही नकाशा बघून घ्या मित्रांनो. आपण आता शाळा बघितलेली आहे, तर चला आता आपण घराकडे जाऊ. चलो चालू बाहेर, तर चला घरी जाऊ. घरी जायच्या आधी तुम्हाला आमच्या शाळेजवळ मंदिर लावतो. मंदिर बघू शकता.